माननीय शुभदा दादरकर, ढंगदार आणि रसपूर्ण नाट्यलेखनाने संगीत रंगभूमीचे पुनरुज्जीवन करणारे विद्याधर गोखले यांच्या सुकन्या. एकोणीसशे साठच्या दशकातील संगीत रंगभूमीच्या नवोन्मेषाच्या साक्षीदार. भाषेचा लळा असूनही वडिलांच्या इच्छेचा सन्मान करीत शुभदाताईने संगीताचं शिक्षण घेतलं. वडिलांची नाटकं तालमीपासूनच पाहत नाटक कसं उभं राहतं याचाही त्यांनी जिवंत अनुभव घेतला. रंगशारदा या घरच्याच संगीत नाट्यकला विद्यापीठात कधी संधी म्हणून तर कधी आवश्यकता म्हणून वेगवेगळ्या भूमिका केल्या. सुवर्ण तुलेतील राधा, संशय कल्लोळमधली कृत्तिका या त्यांच्या भूमिका गाजल्या. मुंबई महानगरपालिकेच्या संगीत अकादमीचे प्राचार्यपद त्यांनी दीर्घकाळ भूषविले. नवख्या कलावंतांना रंगभूमीवरचा वावर, गायन आणि अभिनय याचं सर्वंकष प्रशिक्षण देत अनेक संगीत नाटकांचं त्यांनी दिग्दर्शन केलं. राज्य नाट्य स्पर्धांमध्ये अनेक पुरस्कार मिळवले. स्वतंत्र कार्यक्रम संहिता लिहून सादर केल्या. नाटकात पदरचनाही केल्या. आकाशवाणी, दूरदर्शनसह अनेक ठिकाणी त्याचे प्रयोग केले. विद्याधर गोखले संगीत नाट्य प्रतिष्ठान या आपल्या वडिलांनीच उभ्या केलेल्या संकल्पनेला त्यांनी सार्थ रूप दिलं. नाट्यसंगीताच्या सवेश सादरीकरणाबरोबरच प्रशिक्षणाला क्रमबद्ध अध्यापनाची जोड देत द्विवर्षीय पदविका अभ्यासक्रम निर्माण केला आणि जवळपास दोन दशकात शेकडो तरुण गायक अभिनेते तयार केले. संगीत रंगभूमीसाठी आपण देत असलेल्या निरलस सेवेबद्दल या वर्षीचा संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार आपल्याला सानंद प्रदान करून महाराष्ट्र शासन त्याच संपन्न परंपरेला कृतज्ञ वंदन करीत आहे.